VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
मतदारसंघाचा आमदार त्या दर्यापूरमध्ये दिवा लावला नाही, त्या मतदारसंघामध्ये अंधार आहे, त्या मतदारसंघाची जनता विरोधामध्ये आहे, पण त्याला लोकसभा लढवण्यासाठी काही नेत्यांनी आग्रह केला. आमचे आदरणीय मोठे भाऊ दिनेश भाऊ दुपारी 12 वाजता उठतात. 12 वाजता उठल्यानंतर त्यांची कंपनी घेऊन बसतात आणि मग त्यांचा ग्लासला ग्लास लावणं सुरू होऊन जातं आणि संध्याकाळ झाली तर जुवा खेळतात.
आपण तर चित्रपटातले जर आपण जर काही सीन पाहिले तर तो खुलेआम तुम्ही दारू पिताना दिसतात. मग आम्ही हे काढायला नाही पाहिजे, पण तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर जात असाल तर तुमच्या बऱ्याच गोष्टी दिसन ना, तर हे बरोबर नाही. व्यक्तिगतरित्या इथल्या खालच्या पातळीवर जाऊन आरोप करणं मला नाही वाटत चांगलं.
जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.